आहात भावांनो, तुमचं स्वागत आहे KUNAL PATIL GRAPHICS YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी निमित्त एक कडक असं बॅनर बनवणार आहोत. तरी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपण PixelLab open करून घेऊ. त्याच्यानंतर तुम्हाला मी direct ready P L P file दिलेली आहे. ही बघा भावांनो, अशी जबरदस्त अशी न्यू कॉन्सेप्टची मी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही खाली तुमच्या नावाची खाली पट्टी टाकून तुमचा फोटो देखील टाकू शकता या बॅनरमध्ये. असा फुल साईजचा बॅनर बनवलेला आहे मी, बघू शकता. तुम्हाला सगळ्या लेअरमध्ये पी एन जी दिलेले आहेत. तर बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे, फुल सपोर्ट करा भावांनो. तुम्ही सपोर्ट करणार तेव्हाच मी पुढचे व्हिडिओ आणणार. बघू शकता कसं एक नंबर आपला बॅनर झालेला आहे. कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला आपण प्रेस करून घ्या. ही एक काल तयार केलेली पी एल पी फाईल पण आहे, तुम्हाला ही पण पाहिजे असेल तर कमेंट करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली दिलेली आहे, त्याला पण जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला मी या पी एल पी फाईलची लिंक ग्रुपवर सेंड करून देईल. बघू शकता कशी पी एल पी फाईल आहे ही. चला मग भावांनो, भेटूया पुढच्या.